तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने स्वच्छतेविषयी घ्यायची काळजी व आपले आरोग्य जपण्यासाठी वारकरी साहेब भक्तांनी स्वच्छतेला देऊन आपले आरोग्य जपावे असे आवाहन करत पंढरपूर नगर परिषदेने भाविक भक्तांना काही नम्र सूचना केले ते पुढील प्रमाणे वारकरी भाविक भक्तांनी उघड्यावर शौच करू नये तसेच अन्न उघड्यावर टाकू नये धोकादायक इमारतीमध्ये राहू नये कचरा गाडीचा कचरा टाकण्यासाठी वापर करावा व कचरा गाडीमध्ये आपला कचरा टाकावा अन्यत्र उघड्यावर कचरा टाकू नये शिळे अन्न खाऊ नये नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये नगरपालिकेने दिलेल्या टँकर मधून पिण्याचे पाणी प्यावे व नळाद्वारे येणाऱ्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करावा वारकरी बांधवांनी पत्रावळी व द्रोण याचा वापर थर्माकोल व प्लास्टिकचा साहित्याचा वापर करू नये वारकरी बांधवांनी आपले पंढरपूर शहर स्वच्छ राहण्यासाठी सहकार्य करावे व आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे